माथेरान या थंड हवेच्या ठिकाणी पर्यटकांची अभूतपूर्व गर्दी झाली आहे. सलग सुट्ट्या आणि उन्हाळी पर्यटन हंगामातील शेवटचा विकेंड साजरा करण्यासाठी तब्बल 50,000 पर्यटक माथेरानमध्ये दाखल झाले आहेत. दरम्यान पर्यटकांच्या गर्दीमुळे माथेरानमधील सर्व प्रेक्षणीय स्थळे, माथेरान बाजारपेठ, माथेरान नेरळ घाट रस्ता, ई रिक्षा आणि हॉटेल लॉज देखील हाऊसफुल आहेत. यंदाच्या पर्यटन हंगामातील सर्वाधिक गर्दीचा असा हा विकेंड ठरला आहे. त्यात यावर्षी पहिल्यांदा माथेरान झोपले नसल्याचे दिसून आले. पर्यटकांच्या सेवेसाठी हॉटेल्स आणि रेस्टॉरंट यांच्याकडे देखील पर्यटकांच्या रांगा दिसून आल्या. तर माथेरान शहरातील सर्वच प्रेक्षणीय पॉईंट येथे पर्यटकांनी गर्दी केली होती. त्यात सूर्यास्त पाहण्यासाठी Echo Point, Sunset Point, Louisa Point येथे पर्यटक गर्दी करून होते. तर सकाळचा सूर्य पाहण्यासाठी अलेक्झांडर पॉईंट, खंडाळा पॉईंट आणि पॅनोरमा पॉईंट येथे सकाळी पर्यटक गर्दी करून होते. त्यासाठी पर्यटकांनी खोडे आधीच बुक केले होते असे दिसून आले आहे. प्रेक्षणीय पॉईंटमध्ये सर्वाधिक पर्यटक एको पॉईंट तसेच शार्लोट लेक येथे सर्वाधिक पर्यटक दिसून आले. तर शहरातील एकही रस्ता पर्यटक विना आहे असा कोणताही रस्ता नव्हता. त्यात जागा मिळेल तेथील पर्यटक हे बस्तान बांधताना दिसून येत आहेत. Karjat Live Santosh Perne, Karjat, Matheran.